Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
विशिष्ट प्रकारची पिकाला पण शायनिंग आहे. माझी पहिली पानं अशा पद्धतीत होत होती, आता तुम्ही बघू शकता पूर्ण पान एकदम सरळ आहे. उन्हाचा कसलाही प्रादुर्भाव जाणवत नाही. बुंद्याची साईज चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. निमकरजमुळे आळी पण कंट्रोल आहे.
नमस्कार, मी बैराम बनसोडे, रामावडे प्रतिनिधी. यांच्या मार्फत केळीच्या प्लॉटमध्ये आपण आलो आहेत. मागच्या एपिसोडमध्ये आपण ह्याच भागात चालतो एक महिन्यापूर्वी. आता पण परत ह्याच भागात आपण आलो दुसऱ्या एपिसोडसाठी. ज्यावेळेस आपण आलो त्यावेळेस एक 2-2.5 फुटाच्या आसपास होत असेल प्लॉट.
सुरुवातीला आलो त्यावेळेस.
हा, 2 ते 2.5 फुटा प्लॉट होता. आता ह्याची ग्रोथ कशी आहे ती बघा आपल्या प्लॉट.
करू.
आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी किशोर विजय गोगरे, राहणार गणेशवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
आपल्या ह्या भागासाठी काय बदल वाटतो आता मागच्या महिन्या आणि मागच्या एपिसोडमध्ये आणि आता या एपिसोडमध्ये कसं आहे, म्हणजे फरक कसा वाटतो?
हां, आपण बोललो होतो की अजून एक महिन्याने आपण शूट घेणार आहे.
हां, तर आपल्या बागेला 2 दिवस कमी असतील एक महिन्याला.
हां.
बरोबर बरोबर आहे.
11 तारखेला आलता, आज 9 तारीख आहे. साधारणतः तुम्ही बघा आता झाडाचा बुंदा, झाडाच्या बुंद्याची साईज, पानातील अंतर आणि वरचा पोगा, ह्याच्यामध्ये म्हणजे एका विशिष्ट प्रकारची पिकाला पण शायनिंग आहे.
हो का,
आणि आता सध्या टेम्परेचर सुद्धा बघा तुम्ही, टेम्परेचरमध्ये माझी पहिली पानं अशा पद्धतीत होत होती, आता तुम्ही बघू शकता पूर्ण पान एकदम सरळ आहे. म्हणजे त्याला उन्हाचा कसलाही प्रादुर्भाव जाणवत नाही. हा एक मला ह्याच्यात बदल जाणवून आला. आणि सगळ्यात महत्त्वाची साईज म्हणजे माझी बुंद्याची साईज चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. त्यासाठी मी एकच वेळेस फॉस्फरिक सोडलं होतं, रामाचं फॉस्फरिक, आणि त्यानंतर एकच स्प्रे झाला होता लास्टचा.
एक स्प्रे झाला
त्यानंतर काय आपण बागेवरती घेतलेलं नाही आणखी.
पहिल्या एपिसोड नंतर एकच फक्त स्प्रे घेतला होता
हां, एकच स्प्रे आणि 2 शेड्यूल आपले झाले होते.
आणि नंतर परत खालून एकदा आपण सोडले आता ड्रिप बाग बांधल्यानंतर परत
हो, आणि आपण बाग बांधल्यानंतर बॅक्टेरिया सोडले होते, बायोक्रांती सोडली होती आपण, एक बायोक्रांती सोडली होती.
बॅक्टेरिया बायोक्रांत सोडलं होतं.
बागेला काळुकी, मला बरेच जण असे विचारतात की बाबा याला काळुकीसाठी तुम्ही काय वापरलं, मॅग्नेशियम वापरलं की झिंक वापरलं, स्प्रे घेतला की काय केलंय.
परत सगळं पोगा
आपण केमिकलचं आतापर्यंत त्या व्यतिरिक्त अजून कुठलीच फवारणी झाली नाही, शिवाय कीटकनाशकाशिवाय.
घेतलेलं नाही.
आणि अळीचा कुठं कुठं प्रादुर्भाव दिसतोय त्यासाठी फक्त कीटकनाशक आणि निमकरणचा एक हात झाला होता आपला.
नेमकं नेमकं किती 1000. आळी पण सगळी कंट्रोल झाली.
अदरवाईज मग आपला कुठला नाही. हो, आळी कंट्रोलमध्ये, निमकरजमुळे आळी पण कंट्रोल आहे.
आळी नेम परत काय हात घेतला ना
काल एका छोट्या प्लॉटवर पण आळीचा हात घेतलेला आहे आपण.
घेतलेला. तसंच आपण ह्याला आल्यानंतर परत दुसरा पण पॉट आपला आहे आपला अजून.
आता एक 15 ते 20 दिवसाचा नवीन प्लॉट आहे. त्या पण प्लॉटचं मार्गदर्शन बनसोडे साहेबांच्या नियोजनाखालीच त्याचं पहिल्यापासून टॉप टू एंडपर्यंत करायचं आम्ही.
त्याला आपण ड्रिंचिंग घेतलेलं आहे, रूट मॅजिक स्टीम ग्रोचं घेतलेलं आहे ड्रिंचिंग
हां, एक रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो ह्याचं एकच ड्रिंचिंग झालेलं आहे आणि 2 स्प्रे झालेत.
आणि 2 स्प्रे झाले. आता त्या बागाला किती दिवस झाले?
17-18 दिवस झाले.
17-18 दिवस झाले. आपण त्या बागात जाणार आहोत. आपण त्या बागात हा ही बाग बघून ह्याचे बघा पोगे काही सगळे सरळ आहेत, सगळे
हो का?
हां, हे पहिले जे अटकत होते आणि पहिला पोगा असा चिटकून यायचा पानाला, ह्याच्यातली लवचिकपणा आणि शायनिंग आणि सरळ, आणि ह्या पानापेक्षा हे पान मोठं आहे 100%.
पोगे, प्रत्येक पोगाची साईज पाच चिटकून यायचा खाली आणि शायनिंग ह्याच्यामध्ये फरक पडलाय सगळा तुमचा. 20 ते 22% मोठं पाहिजे हे म्हणल्याप्रमाणे खरं झालं खोटं आहे?
याच्यापेक्षा हे मोठं निघलं. हो हो, याच्यापेक्षा हे मोठं निघलं आणि याच्यापेक्षा आता हे मोठं निघलं असं दिसतंय.
हे खरं आहे का नाही? 100%. आपण इथून पुढं असंच वेळोवेळू एक महिन्यानंतर 1.5 महिन्यानंतर आपण येणार आहोत ह्या बागात.
नक्की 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 नक्की. आणि ग्रोथ आता आपल्या बागेला 95 दिवस झाले असतील, 95 ते 97 दिवस झाले.
कसा ग्रोथ कसा आहे बागाचा, कसा नाही. 97 दिवस झाले
पण बाग ॲक्च्युली आता डोक्याला लागते.
डोक्याला लागते.
आणि ज्यावेळेस बागेत आलो होतो त्यावेळेस वाटायचं जायला बाग येते का जाते का, कसं होतंय काय होतंय, इनबॅलन्स बाग होते.
एक फुटाची असे, 1-1.5 फुटाची आणि खालीवर बाग होती सगळी आपण.
आता तुम्ही सगळीकडे कॅमेरा फिरवून बघू शकता, बाग पूर्ण टेबल प्लॉट बसलेली आहे,
हां, पूर्ण एक लेवलला प्लॉट जवळजवळ सरासरी आलेला आहे प्लॉट.
एक लेवलला प्लॉट आलेला आहे.
धन्यवाद आपल्या वेळात वेळ काढून आपला वेळ काढून दिल्याबद्दल आपला धन्यवाद सर. इथून पुढे आपण अशी शूटिंग चालू ठेवणार आहात आणि नंतर ह्याच्यानंतर कसा काय फरक झाला हे आपण तुम्हीच सांगणार आहे तुम्ही.
याच्यानंतर मी मागच्या वेळेस बोललो त्याप्रमाणे माझं जे मागचं शेड्यूल होतं, जे बाबा मी रासायनिक खताचं जे काय शेड्यूल लिहून ठेवलेलं होतं ते शेड्यूल मी खरंच एकदा जे शेतकरी रासायनिक खतावरती जास्त भर देतात त्यांच्यासाठी मी ते शेड्यूल नक्कीच तुमच्याद्वारे त्यांना दाखवून सेंद्रियमध्ये आणि रासायनिकमध्ये जो होणाऱ्या खर्चात आणि पिकात बी काय बदल होत आहेत हे नक्कीच आपण पुढच्या याच्यात दाखवूया त्यांना.
हां हां बरे, हां काय बदल, बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.